परमार्थ करता येत नाही. म्हणून करायचं भक्ती करायची, परमार्थ करायचा. अहो भक्ती ज्या वेळेस अन्नामध्ये प्रवेश करते, आता महाप्रसाद घेतला तुम्ही, भक्ती ज्या वेळेस अन्नामध्ये प्रवेश करते आई, ते अन्न राहत नाही, तो महाप्रसाद होतो. भक्ती ज्यावेळेस पाण्यामध्ये प्रवेश करते ते पाणी राहत नाही, ते तीर्थ होत. भक्ती ज्यावेळेस घरामध्ये प्रवेश करते ते घर राहत नाही, ते मंदिर होत. भक्ती ज्यावेळेस पैशामध्ये नोटामध्ये प्रवेश करते तो पैसा राहत नाही, माऊली ती लक्ष्मी होते. भक्ती ज्यावेळेस गळ्यामध्ये प्रवेश करते, दीपेश दादा गळा राहत नाही, मग तुळशी हार गळा होतो. भक्ती ज्यावेळेस रस्त्याने वाटचाल करू लागली ती वाटचाल होत नाही, ती पंढरपूरची वारी होती. भक्ती ज्यावेळेस प्रवासाला निघाली तो प्रवास राहत नाही, ती चार धाम यात्रा होती. भक्ती ज्यावेळेस माणसामध्ये प्रवेश करते तो माणूस राहत नाही, तो दत्त भगवान परमात्म्याचा भक्त होतोय, लक्षात ठेवा. गुरु माऊलीचा भक्त होतो, त्या पंढरपूरच्या पांडुरंग परमात्म्याचा एक निष्ठावंत वारकरी, एक वैष्णव तयार होतो. विठाला विठाला विठाला. हो हो, हे दिलंय देवाने. त्याकडे दोन लाखाची गाडी हे मिळालंय, पण याची किंमत कळाली नाही. या विषयावर बोलतो मी, एक मिनिटात दृष्टांत सांगतो. दादाकडे दोन लाखाची गाडी, कोणती गाडी? बुलेट. I I I टाक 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 ठुक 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 ठुक. ती बुलेट गाडी दोन लाखाची गाडी. दादा तुम्ही पेट्रोल पंपावरती गेलात, आमचे महाराज पेट्रोल पंपावरती गेले, रोहन महाराज तिथं पेट्रोल पंपावर म्हणलं, हे बाळा या गाडीमध्ये टाकी फुल कर, पेट्रोल टाक. पण त्यांनी पेट्रोल टाकण्याऐवजी माऊली त्यांनी डिझेल टाकले, चालेल का? बोला बोला बोला, का चालणार नाही? इंजन लॉक होते ना, गाडी खराब होईल ना. ती काय वरची आहे? पेट्रोल वरची. ही रॉक डिझेल जर टाकलं तर गाडी कशी होईल? लॉक होईल, लॉक खराब होईल, इंजन लॉक होऊन जाईल तिचं. केवढ्याच्या गाडीवर? बोला बोला, दोन लाखाच्या गाडीत ही गाडी केवढ्याची? होय, कोट्यावधी रुपयाची गाडी देवाण दिली, दिली की नाही? खपा खप दारूचे खंबेचे खंबे बिअर टाकतोय आपण. आहे का काही किंमत? मिळालंय पण किंमत कळाली का? आता दोन नंबरची सूचना, जन्म देणारे मायबाप मिळाले का? त्यांचं मोल कळालं? मिळाले का कळाले? पटकन बोला, येस वर नो. मिळाले का कळाले? मी चहा पिऊन घेऊन येऊ का? पिऊन येऊ का दोन मिनिटं? बोला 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 बोला, मिळाले का कळाले? काहीतरी बोला, मला बोललेलं आवडतं बरं का, बोला चला. कळाले? कळाले म्हणाव तर वृद्ध आश्रम निघाले नसते, बरोबर का नाही? आश्रम निघाले असते का? मायबाप कळाले असते, लोकांनी टाकले असते तिथे नेऊन मायबापाला. मायबाप मिळाले पण कळाले नाही.